बोरी साळवाडी मांजरवाडी परिसरातून शेतकऱ्यांच्या नदीपात्रातील पाण्याच्या विद्युत मोटारच्या केबल चोरणाऱ्या सात आरोपींना नारायणगाव पोलिसांनी ठोकल्या बेड्या. केबलचे बंडल, एक महिंद्रा पिकअप व दोन मोटरसायकल असा एकूण 6,70,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून चार गुन्हे उघडकीस आणले असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी Zanzavat Newsला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की गणपत बबन बांगर, वय 66 वर्ष, राहणार बोरी साळवाडी, व्यवसाय शेती. त्याचप्रमाणे 20-25 शेतकऱ्यांच्या नदीपात्रातील विद्युत मोटार केबल चोरी गेल्याच्या घटना घडल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, पोपट मोहरे, दत्ता तळपाडे, आदिनाथ लोखंडे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, गोरक्ष हसे, सुभाष थोरात, सोमनाथ डोके, टिलेश जाधव, ट्रॅफिक वॉर्डन त्रिशूल सोनवणे यांचे पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे इसम अमोल रामदास मेंगळे, वय 20 वर्ष, राहणार खेड, बाळू रामनाथ वराळे, वय 28 वर्ष, राहणार अंबड, शरद रमेश गांडाळ, राहणार सावरसोळ, दोघेही राहणार तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, आकाश प्रकाश जाधव, वय 20 वर्ष, अविनाश मंगेश काळे, वय 23 वर्ष, मनोहर रामचंद्र गावडे, वय वर्ष 42 व शैलेश बाळू पारधी, वय 25 वर्ष, चौघे राहणार म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या सात जणांना मंगळवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी बेड्या ठोकल्या. त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी केलेले केबल बंडल, एक महिंद्रा पिकअप आणि दोन दुचाकी असा एकूण 6,70,400 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून आरोपींकडून चार गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना यश आले आहे. आरोपींना जुन्नर न्यायालयात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष खोकले, सोमनाथ डोके, सोनाली गडगी, सोनाली रगतवान, पूनम गारगोटे, पूजा शहा, लोकल क्राईम ब्रँचचे दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी केली आहे. Bureau report, Zanzavat News, Narayangaon.